हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी अंकिता माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते आणि आजचा दिवस सगळ्यांना उत्तमाचा जावो हीच श्री सद्गुरूचरणी प्रार्थना. जय सद्गुरू सगळ्यांना. तर आज आहे बुधवार आणि आज सकाळी थोडा उशीरच झाला उठायला आणि नंतर मग बाकीचं सगळं काम आवरलं, पटपट सगळी कामं आवरली. नंतर भावाची आंघोळ वगैरे आवरून त्याचं सगळं आवरून घेतलं आणि आत्ता मला बनवायचं आहे तर त्याच्यासाठी खायला. तर सकाळी मी त्याला काय करायचे, आधी एक फळ द्यायचे, म्हणजे केळच मोस्ट ऑफ देत होते, पण आता पावसाचं वातावरण झालं आहे, त्याला केळ देत नाही, दुपारच्या वेळेला देते. आणि दुपारी मग म्हणजे सकाळी केळ दिलं तर दुपारी मी त्याला देत होते नाचणी सत्व. आता मी फक्त उलटं केलं आहे, आता मी सकाळी त्याला देते, सकाळी म्हणजे 10 ते 11 या दरम्यान. आता त्याला मी नाचणी सत्व देते आणि दुपारी मग 3-4च्या दरम्यान संध्याकाळी असं केळ देते खायला. केळ असेल किंवा ॲपल असेल, असं कुठलाही फ्रूट असेल तर ते मी त्याला देते. पण मग कधी कधी खात नसेल तर मग मला ते स्किप करावं लागतं, त्याला ऑप्शन नाही आणि जबरदस्ती तर त्याला खायला घालू शकत नाही. आणि आता तो खेळतो इथे, तोपर्यंत मी त्याच्यासाठी बनवणार आहे नाचणी सत्व. तर ते मी कसं बनवते आणि कोणतं नाचणी सत्व वापरते ते तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चल
भावार्थ, पिल्लू, हाय, टाटा बाबुडी, ए सोना, खाऊ खाणार तू? मम्मम खाणार? भावार्थ, ए भावार्थ, आची आची आची.
इथे मी एक वाटी पाणी घेतलं आहे. हे बघा, हे नाचणी सत्व जिनवर असं त्याचं ब्रँड आहे. तर साखरविरहित आहे, म्हणजे शुगर फ्री आहे. सो मी हेच घेतलं. ह्याच्यामध्ये खूप सारे आहेत अजून, म्हणजे विथ शुगर किंवा बाकीचे सगळे फ्लेवर्स, ॲपल फ्लेवर वगैरे सगळे आहेत, पण मी हे प्लेनच घेतलं कारण त्याला मी नॅचरल फ्रूट्स देतेच. सो मी हे फक्त नाचणी सत्वच घेतलेलं आहे, साखरविरहित. आणि ॲक्च्युली हे संपत आलं आहे, तर मग बघू आता नवीन घ्यायला लागेल मला, थोडंच उरलं आहे हे. आता ह्याच्यामध्ये मी हा एक स्पून टाकला एवढा छोटा, हे मी 2 चमचे टाकते त्याच्यात आणि पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेते. हे असं सगळं छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गाठी वगैरे त्याच्या होत असतील तर त्या फोडून घ्यायच्या सगळ्या गुठळ्या.
भावार्थ, ए भावार्थ, इकडे पिल्लू. हे 2 ते 3 मिनिटात शिजून जातं, जास्त वेळ ह्याला लागत नाही. असं आता पूर्ण मी सगळ्या ह्या गाठी याच्यातल्या गुठळ्या सगळ्या होत्या त्या फोडून घेतल्यात आणि आता मी ते ठेवणार आहे शिजवायला.
इथे तुम्हाला कंटिन्यू स्टर करायचं आहे हे न थांबता, कारण परत मग तसंच ठेवलं ना तर ते जसं जसं घट्ट होईल तशा त्याच्या गाठी तयार होतात पिठाच्या, म्हणून तुम्हाला कंटिन्यू हलवत राहायचं आहे.
त्याचा कलर चेंज झाला आहे, म्हणजे आता हे शिजलेलं आहे आणि थोडं थिकनेस पण आला आहे त्याला, थिक झालं आहे थोडं. हे बघा, असं झालं की गॅस बंद करायचा आणि थोडं गार होऊ द्यायचं. गार झालं की ते आपोआप थोडं अजून थिक होतं आणि मग खायला द्यायचं.
ते छान शिजलेलं आहे आणि आता मी ते दुसऱ्या एका वाटीत ट्रान्सफर करून घेते आणि थोडं थंड झालं की मग बाळाला खायला घालेन. इथे बघू शकताय भावार्थ हे नाचणी सत्व आहे ना ते खूप आवडीने खातो. घेताना असं वाटत होतं की हा खाणार नाही, कारण खूपच अळणी आहे ना आणि त्याच्यात आपण वरून अजून मीठ वगैरे काही टाकत नाही, तर एवढं अळणी खातोय की नाही असं वाटायचं. पण बघूया म्हटलं, घेऊया तरी एकदा ट्राय करूया. तर म्हणजे पहिल्यापासूनच तो जेव्हापासून मी चालू केलं आहे ना तेव्हापासून तो खातो, त्याची काय अडचण नाही. आणि इथे बघू शकताय जवळजवळ त्यानं पूर्ण म्हणजे ते जेवढे मी 2 चमचे टाकते ना त्याचं जेवढं बनतं तेवढं सगळं तो पूर्ण संपवतो आणि त्याच्यामुळे मला दुसरं काय त्याला बनवायची गरज लागत नाही. सकाळी एक फळ आणि दुपारी हे नाचणी सत्व आणि रात्री काहीतरी दुसरं असं तो खातो.
न्याम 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 न्याम. भावा डान्स कसा करतो? डान्स ढिंचिक ढिंचिक. वा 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 वा. विठ्ठल विठ्ठल. हो जो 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 आग्रा आ आ. आणि इथे इथे बस रे मोरा करा. इथे इथे बस रे मोरा, भावार्थ घालतोय चारा, चारा खा पाणी पी.
इथे बघू शकता तुम्ही जवळजवळ ती पाऊण वाटी होतं ते नाचणी सत्व, तेवढं सगळं त्याने पूर्ण संपवलेलं आहे.
I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो तोपर्यंत बाय आणि टेक केअर.